नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बऱ्याचशा लाडक्या बहिणीचे पैसे जून जुलैपासून पडलेले नाहीत. या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे आहे ते लाडक्या बहिणींचे म्हणजे त्यामध्ये पात्र असतील अपात्र असतील काही लाडक्या बहिणींचे जे आहे ते हप्ते स्थगित केलेले आहेत. कारण काय, या ठिकाणी पडताळणी करण्यासाठी. तर काही महिलांना जून जुलैचे पडलेत, परंतु काही महिला पात्र असून सुद्धा त्यांना हप्ते पडलेले नाहीत. कारण काय, या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. काही दिवसासाठी पडताळणी पूर्ण होत आलेली आहे. या ठिकाणी आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे, लवकरच हे हप्ते वितरणाला सुरुवात करणार आहेत. कारण का, ज्या महिला पात्र होणार आहेत त्यांना तर पैसे जून जुलै आणि ऑगस्टचे भेटणार आहेत. परंतु या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला या ठिकाणी ज्यांचे पोस्टाचे खाते आहेत त्यांनी पैसे कसे चेक करायचे ते या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. या ठिकाणी तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईल नंबर जो पोस्टामध्ये दिलेला आहे तो मोबाईल नंबरवर तुमचा मोबाईलमध्ये टाकायचा आहे. तो नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक आपल्या ॲप प्ले स्टोअरवरून तुम्हाला एक ॲप इन्स्टॉल करायची आहे. ती कुठली ॲप आहे? IPPB. या ठिकाणी पाहू शकतात IPPB अशा प्रकारे हे ॲप आहे. या ठिकाणी आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे हे लोगो दिसतो त्याचा. या ठिकाणी मी ऑलरेडी इन्स्टॉल करून घेतलेला आहे IPPB mobile banking. तर ह्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का नाही यावरती आपल्याला तुम्हाला चेक करता येणार, स्वतःला चेक करता येतंय. आणि त्यामध्ये जे आहे ते तुम्हाला तुमचं स्टेटमेंट, मिनी स्टेटमेंट म्हणजे तुम्हाला किती तारखेला लाडक्या बहिणीचा हप्ता आला किंवा तुम्हाला तुमचे पैसे कसे काय कट झालेले आहेत किंवा तुम्ही कुणाला पैसे पाठवलेले आहेत हे तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी ह्या ॲप्लिकेशनमध्ये करता येते. त्यामध्ये तुम्हाला जर तुम्हाला आणखीन कुठली फॅसिलिटी पाहिजे असेल तर या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही जर लाईट बिल भरायचं असेल लाईट बिल भरता येते, तुम्हाला मोबाईल रिचार्ज करता येतोय, त्यानंतर तुमचे DTH recharge असेल ते करता येते आणि नंतर गॅस भरायचा असेल तर गॅस कनेक्शन आहे. या ठिकाणी लाईट आपलं पाण्याचं पण आपल्याला पावती देता येते या ठिकाणी. म्हणजे बरीचशी फॅसिलिटी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते अशा प्रकारे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला जर ATM card काढायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ATM card जे आहे ते व्हर्च्युअल ATM card भेटते. म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील तुमच्या अकाउंटमधील 24 रुपये कट होणार आणि त्यामध्ये तुम्हाला व्हर्च्युअल ATM card भेटणार आहे. तर ते व्हर्च्युअल ATM card वापरून तुम्ही जे आहे तुमचं हे तुमचं अकाउंट आहे तुमच्या फोन पे मध्ये किंवा गुगल पे मध्ये किंवा पेटीएम मध्ये अशा जागेवर तुम्ही हे वापरू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते हे फॅसिलिटी तुम्हाला भेटते. तुम्हाला कुठेही कुठे जायची गरज नाही, CSC सेंटरवर जायची गरज नाही किंवा कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. बऱ्याच जागा तुम्हाला महिलांना अंगठा लावण्यासाठी CSC सेंटरवर लांब जावं लागतं, पण त्या जायची गरज नाही. घरातील कुठल्याही एका मुलाकडून तुम्ही ज्यांचं थोडंफार शिक्षण झालं आहे त्यांच्याकडून तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ शकतात. हे जे आहे ते IPB म्हणजे पोस्टाचं जे आहे ते ॲप्लिकेशन आहे. तुम्ही ह्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर जो रजिस्टर आहे पोस्टामध्ये, पोस्ट बँकेमध्ये, तो मोबाईल नंबर टाकून तुम्ही जे आहे ते या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं हे IPB जे ॲप आहे ते ॲप ओपन करून तुम्ही त्यामध्ये बॅलन्स चेक करू शकतात, अनेक कामं करू शकतात अशा प्रकारे. तर या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली, माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी ज्या महिलांना जून जुलै ऑगस्टमध्ये जून जुलैमध्ये पैसे पडलेले नाहीत आणि त्यामध्ये आता पडताळणी सुरू, पडताळणी झाल्यानंतर त्यामध्ये ज्या महिला पात्र होणार आहेत त्यांना लवकर येणाऱ्या काही ह्या महिन्याच्या एंडपर्यंत किंवा पुढच्या महिन्यातल्या 5 तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटवरती हे पैसे पडणार आहेत. कोणाकोणाला अकाउंट कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे पडले नाहीत त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.